माझा परिचय मधुकर बाबूराव ओढेकर, राहणार शेवगा, अं, तालुका जिल्हा जालना. आणि मी ते माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस बेचाळीस पन्नास नव्वद.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना. तर तुम्ही बुस्टर कंपनीची जी सोयाबीन पेरली होती आपली व्हरायटी, त्या व्हरायटीचं एकदा नाव सांगा आणि त्या व्हरायटीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते एवढं एकदा सांगा.
तिरे त्र्याऐंशी पस्तीस बुस्टर कंपनीची अं, सोयाबीन एक बॅग पेरली होती, तर तिला एकोणीस कट्टे एका बॅगला उतारा आला.
हां, अच्छा,
हा, दोन तीन तीन कीटकनाशक नाशकाच्या फवारण्या केल्या आणि पेरणीला तेरा तेरा झिरो कोणतं खत होतं ते?
वीस वीस तेरा.
हा, वीस वीस झिरो तेरा पेरलं.
अच्छा,
एक बॅग आणि एक बॅग दाणेदार टाक.
तरी पण क्विंटलमध्ये जर बोलायचं झालं तर किती क्विंटल सोयाबीन झालं असेल एका बॅगला?
क्विंटल क्विंटलमध्ये बोलायला तर झालं तर अकरा क्विंटल सोयाबीन झालं एका बॅग.
अच्छा, अकरा क्विंटल पर्यंत भरल ते समजा एकोणीस कट्टे.
हा हो, अकरा क्विंटल बरोबर.
अच्छा, इतर शेतकऱ्यांना काय सांगसाल त्र्याऐंशी पस्तीसच्या वाहनाबद्दल?
इतर की बाबा वाण चांगला आहे आणि कमी म्हणजे जास्त काही दिवस लागत नाही त्याला.
यावर्षी जास्त पाऊस होता तरी पण अशा परिस्थितीमध्ये त्या वाहनाला बिलकुल जेव जेवढं उत्पन्न व्हायचं तेवढंच झालेलं आहे.
काही ते तेवढं झालं. फक्त थोडीशी आंतरमशागत करावं लागली, खुरपणी करावं लागली आणि कोळपणी तर एक बी झाली नाही.
अच्छा, अरे वा,
हो, एक बी नाही झाली कोळपणी, ते पावसाने करताच आली नाही.
तरी पण चांगलं उत्पन्न.
फक्त चांगलं तर तीन कीटकनाशकाच्या तीन फवारण्या करावं लागल्या.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या तुमच्या मनोगताबद्दल.